नमस्कार.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहे का?
आम्ही आज आंब्याचा रस करतोय.
पोरगी पोरगी आमची कॅमेऱ्यात येत नाही बघा, कॅमेऱ्याच्या पाठीमागनं चुरू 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 बोलते.
या आज खायला, आम्ही आंब्याचा रस करतोय माय. रस प्यायला ये म्हणलं माय.
हा, ते गाणं लय फेमस झाले बरं का, रस प्यायला ये म्हणलं माय. खरंच खूप छान, मला तर ते गाणं खूप आवडलं. तर चला.
रस प्यायला ये म्हणलं माय नेहा.
तर चला, आज अक्षय तृतीया आहे, म्हटलं चला आंब्याचा रस वगैरे करावं. सकाळपासून काय केलं नव्हतं, मग आत्ता संध्याकाळी मस्त आंब्याचा रस, चपाती, परत भजी, कुरडई, परत मोकळी भाजी वगैरे असं काहीतरी करणार आहे. तर पहिला तर आंबे जे आहेत बघा, इकडं बघा, पाण्यात धुवायला ठेवलेले आहेत. त्याच्यावरची साल काढायची आणि मिक्सरला बारीक करून साखर वगैरे टाकून घ्यायचं आणि मस्त असा रस आपल्याला बनवायचा आहे.
रस प्यायला ये म्हणलं मा.
चला, आमचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा आता.
दोन वेळा मार खाता खाता.
तर चला, आंब्याच्या साली काढून घेतलेत आपण. तर छानपैकी आता ह्याचे कट करून घ्यायचे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर बघा, गोड आंबा आहे, पण एवढा पण गोड नाही बरं का, आंबट आहे जरा थोडासा, कारण हां, कोई मला दे, खातोच कोई.
कोई मला दे.
तर चिवना सकाळी केला होता, मँगो ज्यूस केलता. कसं होता का आंबा?
लय आंबट होता.
आंबट होता ना? आंबट आहे म्हणजे आकिती झाल्यानंतर ना आंबा गोड लागतो, आता नाही एवढा गोड लागत आहे. तर चला, मी आता पूर्ण ह्याचं काढून घेते.
पल्प.
गाबा गाबा काढून घ्यायचा आपल्याला.
पोळी सुद्धा काढली तुझ्या.
ह्याच्यामध्ये दूध, साखर, थोडीशी विलायची टाकून आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची.
विलायची नाही, विलची.
विलायची, विलायची, विलायची.
विलची.
तर चला, व्हिडिओ आमचा कंटिन्यू तुम्ही बघत राहा.
आहा, एकच नंबर.
तर बघा, असा आंब्याचा रस झालेला आहे.
रस, रस. कसं एक डायलॉग ती नाही ग, डायलॉग डायलॉग.
अरारा, खतरनाक.
अगं ही नाही ग, रस प्यायला म्हणलं माय आंब्याचा.
आंब्याचा रस प्यायला या म्हणलं माय. ते येते, मला पण येते.
हे हे डायलॉग म्हणलं तर तू तीच डायलॉग काढला.
मला वाटलं ती ती पण चांगलं आहे ना, अरा अरा खतरनाक.
अरे रा खतरनाक.
तर चला, आंब्याचा रस झालेला आहे.
आता आपण करून घेऊया.
तर आता पीठ मळून घेतलेला आहे. तर आता आपल्याला बनवायच्या आहेत चपात्या, कुरडई, पापड आणि भजी. आणि सुकी भाजी काय बनवावं हा प्रश्न पडलाय. तर चला, करूया आपण मटकीची डाळ.
डाळ, वा वा वा, एकच नंबर.
आता ही फ्रीजमध्ये ठेवते आणि चपात्या करून घेते. तर बघा इकडं
पापड तळले, डाळ झाली.
मटकीची डाळ अशी छान मस्त झालेली आहे आपली तयार.
अरे रा रा रा, खतरनाक.
आणि हे बघा कुरडई पापड, मक्याचं पापड, बाजरीचं पापड, तांदळाचं पापड, हे सगळं माझ्या आईनं दिलेलं त्या दिवशी येताना.
कसलं तरच लागायला लागलंय.
आईनं दिलेले, आईनं.
तर मला रसा बरोबर का नाही असं कुरडई असं चुरून खायला कोणाकोणाला आवडते सांगा मला तर.
कसं कसं?
कुरडईमध्ये रस टाकायचा आणि चमच्यानं खायचं, मला लय आवडते तसं.
नमस्कार मंडळी.
दूध घ्या दूध. काय केले तुम्ही स्वयंपाक?
नमस्कार.
चला जेवायला.
आम्ही केलंय आंब्याचा रस, भजी. भजी बनवायची तर बघा आता.
आणि हे काय?
ही कुरडई आहे.
कुरडे पापड आहे.
वाकडी तिकडी बाबळ उगवली टेकडावर.
आपल्याला नाही आवडत.
आणि पुढं काय असतं?
आपल्याला नाही आवडत ते कुरडई.
अहो दुसरं आहे की, दुसरं पापड आहे की. तर
कुठं आला तुम्ही?
अहो ती टाका किती ती डिझाईन वालं.
कुठं आला तुम्ही?
ही
हा, डिझाईन वालं.
डिझाईन वाला म्हण.
भेंडी.
हा, भेंडी. ओ my God.
हो, दोडका फेकला.
तर चला मी आता का नाही भजी तयार तळून घेते. तर ह्यांचा दोडका मध्येच आला, भेंडी बिंडी काय असेल ती.
चला तळून घ्या आता.
आणि जेवण करताना पूर्ण असं ताट वाढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. Okay, bye. तर चला मस्त मस्त असं ताट तयार झालेलं आहे.
चला बघा मी किती मोठं ताट वाढून घेतले. मी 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 हा, बघू का खाऊन?
तू घेतलंय? तर आता एक टेस्ट करून बघ चिऊ तू.
काय करू रेस्ट?
रस रस वरणच म्हणणार होते आता. <laughs> रस टेस्ट करून बघ कसं झालाय. गार झालाय ना? आंबट नाही ना?
एक नंबर नाही.
आंबट तिखट गोड काय नाही ना?
गोड आहे.
<laughs> तर चला छान अशी रेसिपी आम्ही बघा मस्त आंब्याचा रस, भजी, मटकीची डाळ, पापड, कुरडई आणि चपाती.
एकच नंबर.
हां चला आता आम्ही घेतो जेवण करून आणि तुम्हीही जेवण करून घ्या, कारण तुमच्यात आज पुरणपोळ्या असतील. आम्ही काही पुरणपोळ्या केल्या नाहीत, आपलं साधं सिंपल रस चपाती केलेली आहे.
हा,
चला बाय बाय, टाटा.
तर आपण नैवेद्य केलाय.
आणि ही नैवेद्य दाखवायचं आहे देवाला. चला बाय.